नमस्कार, Swadaaplyagharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत थाळी क्रमांक 9. चवीला अशी अप्रतिम ही थाळी आज तयार होणार आहे, कारण या थाळीमध्ये आंबट, गोड, तिखट अशा सर्वच चवी असणार आहेत. चवीला अप्रतिम अशी ही थाळी झटपट कशी होईल याचा मी प्रयत्न केलेला आहे. वेळ न करता लगेचच आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी बघा, मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा आपल्याला छान सोलरनी सोलून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे याची ही साल वेगळी होते. सोलून घेतल्यानंतर आपण या दुधी भोपळ्याची ज्या दोन्ही बाजू आहेत, समोरील आणि मागची बाजू, एका सुरीच्या मदतीने आपल्याला ह्या बाजू वेगळ्या करायच्या आहेत, कारण बऱ्याचदा ह्या बाजू कडवट असतात, त्यामुळे ह्या काढून घ्यायच्या. आणि आता याचे दोन भाग करून आपण खिसणीवर छान हा बारीक असा खिसून घेणार आहोत. आपल्याला बारीक असाच हा खिसायचा आहे, तर लगेचच हा खिसणीवर खिसला जातो. आणि आता आपण जो खिसून घेतलेला दुधी भोपळा आहे तर यातील पाणी वेगळं करायचं आहे, कारण दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचं हे प्रमाण बऱ्यापैकी असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने हातावर पिळून किंवा दाब देऊन यातलं पाणी वेगळं करू शकता किंवा एका कापडामध्येही हा दुधी भोपळा बांधून याचं पाणी तुम्ही वेगळं करू शकता. दोन्हीही पद्धती अगदी सोप्या आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा भोपळा आपला तयार होणार आहे. आणि आता हा तयार झालेला दुधी भोपळा यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेणार आहोत. तर कोरड्या मसाल्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथं मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि लहान पाव चमचा एवढे हळद घेतलेली आहे. आता आपण हे कोरडे मसाले पूर्ण या भोपळ्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता आपण इथं बेसन पिठाचा बाइंडिंगसाठी वापर करणार आहोत. तर त्यासाठी मी सुरुवातीला 4 चमचे यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहे. सुरुवातीलाच तुम्ही जास्त प्रमाणात बेसन पिठाचा वापर करू नका. आणि आता इथं मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. लसूण आलं छान असं ठेचून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. अशा पद्धतीने हाताने छान मिक्स करायचं आहे आपल्याला आणि पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. आता यामध्ये मला थोडं बेसन पीठ कमी वाटत आहे, त्यामुळे मी परत यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घातलेला आहे. जास्त बेसन पीठ घातल्यामुळे कोफ्ते कडक तयार होतील किंवा कमी घातल्यामुळे तेलात तेलकट कोफ्ते तयार होऊ शकतात. तर आपल्याला जोपर्यंत हातावर छान असा गोळा तयार होईल आणि तो जास्त असा त्याला पाणी कमी प्रमाणात त्यामध्ये राहील इतपत आपल्याला बेसन पीठ यामध्ये मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता हे हातावर गोळे छान असे तयार होत आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेले सर्व गोळेही तयार करून घ्यायचे आहेत. आता तयार झालेले गोळे आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर दुसरीकडे मी आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि कोफ्ते टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे.
कोफ्ते आपण तळत असताना सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि 2 ते 3 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम आपल्याला ठेवायची आहे आणि छान सोनेरी रंगाचे असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता हे आपण तयार झालेले कोफ्ते बाजूला ठेवू आणि भाजीसाठी तयार होणारे जे ग्रेव्ही आहे त्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. एक मोठा कांदा, एक मीडियम टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेले आहेत आणि इथं दोन्हीही कच्चेच वापरलेले आहेत. 4 ते 5 काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला छान अशी पेस्ट करायची आहे तयार. पेस्ट अगदी आपल्याला बारीक अशी तयार करायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण बाजूला ठेवू आणि भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. तर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये लसूण आलं छान असं ठेचून घेतलेलं आहे, कारण ठेचून घेतलेल्या लसूण आल्याची चव भाजीला छान येते. अगदी बारीक अशी पेस्ट तुम्ही भाजीमध्ये जास्त वापरू नका. आता जी आपण कांदा, टोमॅटो आणि काजू छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती तेलामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला ही पेस्ट तुम्हाला हाय फ्लेमवरच भाजायची आहे, कारण यात पाण्याचं प्रमाण आपण जरी पाणी वापरलेलं नसलं तरीही यात थोडं टोमॅटोला पाणी असतं, तर ते पूर्ण पाणी छान असं यामध्ये त्या म्हणजे जळून जायला पाहिजे किंवा त्याची वाफ होऊन जायला पाहिजे. तर पहा, हे पूर्ण कोरडं झालेलं जे आपण आता ही पेस्ट आहे ती अशा पद्धतीने आपल्याला भाजायची आहे. आणि यात कोरडे मसाले त्यामध्ये लाल तिखट, जिरा मसाला, धनेपूड आणि गरम मसाला प्रत्येकी 1-1 चमचा वापरलेला आहे आणि लहान पाव चमचा एवढी हळद वापरलेली आहे व चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्येच घेतलेला आहे. आता हा तयार झालेला आपण जी मसाला होता त्यामध्येच कोरडे मसाले घालायचे आहेत आणि कोरडे मसालेसुद्धा आपल्याला छान असे तेलामध्ये भाजायचे आहेत व बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यामध्येच घातलेली आहे, तीसुद्धा आपल्याला तेलात अशी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान हा मसाला तेलामध्ये आपण भाजायचा आहे तेल सुटेपर्यंत. बारीक आपण वरून जो कोथिंबीर टाकली तिचासुद्धा फ्लेवर भाजीला येणार आहे आणि कसुरी मेथीसुद्धा यामध्येच मी घातलेली आहे. अशा पद्धतीने तेल म्हणजे यातील मसाल्यातील सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजायचा आहे, त्याने भाजीला छान अशी चव येते. झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतलेली आहे. पाहू शकता यातील तेल किती वेगळं झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. आता आपण यामध्ये जो भाजीला घट्टपणा येण्यासाठी जे आपण हॉटेलमध्ये किंवा काही लग्न समारंभामध्ये घट्टपणा येण्यासाठी बेसन पिठाचाच वापर केला जातो, आज आपण तीच ट्रिक इथे वापरणार आहोत. तर यामध्ये सुद्धा मी बेसन पीठ वापरलेलं आहे 1 चमचाभर आणि बेसन पीठ कच्चं असल्यामुळेच आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. लगेचच 2 ते 3 मिनिटात बेसन पीठ भाजलं जातं आणि आपण तयार झालेल्या मसाल्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहोत. इथे पाणी गरम वापरलेलं आहे. भाजीला तुम्ही थंड पाण्याचा वापर करू नका, कारण तशी भाजीमध्ये ती चव छान अशी उतरत नाही. तर आता यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि मीठ आपण आधीच घातलेलं होतं. झाकण ठेवून भाजीला छान अशी उकळी येऊ देऊया आणि पाहू शकता उकळी आल्यानंतर भाजीचा घट्टपणा आणि भाजीची जी ग्रेव्ही आहे ती किती छान झालेली आहे. यासाठीच आपल्याला हे मसाले पूर्ण छान असे बारीक करून घ्यायचे असतात.
आता परत एकदा झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि भाजीला उकळी आल्यानंतर तयार केलेले हे जे कोफ्ते आहेत ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवर आपल्याला एकदा 2 ते 3 मिनटं या भाजीला उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ही आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे. तर आता आपण दुसरीकडे दुसऱ्या रेसिपीची सुरुवात करणार आहोत. तर आता कोफ्ते आपले तयार झालेले आहेत. झाकण ठेवून मी गॅस बंद करणार आहे आणि दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी चवळीची भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी चवळी भिजत न घालता किंवा तुम्हाला एखाद्या वेळी जर आठवण राहिली नाही भिजत घालायची तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करू शकता. ही चवळी कच्चीच वापरलेली आहे किंवा भिजू घातलेली सुद्धा नाही. धुवून स्वच्छ मी कुकरमध्ये शिजायला घातलेली आहे आणि 2 शिट्या काढून घेणार आहे. 2 शिट्यामध्ये चवळी छान पद्धतीने आपली शिजली जाईल. तर आपण या भाजीच्या जी फोडणीची तयारी आहे ती करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये छान असं तेल गरम करण्यासाठी टाकलेलं आहे. त्यामध्ये सर्वात आधी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर ती इथं मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो तेलामध्ये घातलेला आहे. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ताही छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यालाही छान असा फ्लेवर असतो, तो आपल्या या मसाल्यामध्ये छान असा उतरतो भाजीमध्ये. आता आपण कांदा होत आल्यानंतर थोडाफार त्यामध्ये मी लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे 1 चमचाभर. कांदा आपल्याला 30 ते 40% झाल्यानंतरच लसूण आलं घालायचं आहे आणि जाडसर असल्यामुळे ते सुद्धा थोडं व्हायला वेळ लागतो. आता कांदा बऱ्यापैकी आपला सोनेरी रंगाचा झालेला आहे. यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा छान आपल्याला भाजण्यासाठी आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. पाहू शकता आता आपलं बऱ्यापैकी शिजत आलेला आहे टोमॅटो कांदा किंवा शिजलेलाच आहे. यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी धनेपूड, लाल तिखट, गरम मसाला आणि जिरा पावडर प्रत्येकी 1-1 चमचा घेतलेला आहे आणि जी हळद आहे ती लहान पाव चमचा वापरलेली आहे. हे सर्व कोरडे मसाले आपण कांदा टोमॅटो या जे भाजून घेतलेला आहे त्यामध्ये घालणार आहोत. आणि छान असं आपल्याला परतून घेण्याच्या आधी यामध्ये मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हा मसाला आपला 2 ते 3 मिनिटात तयार होईल. एक झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत आणि वाफ काढून घेतल्यानंतर यामध्ये मी परत एकदा बेसन पिठाचा वापर करणार आहे. बेसन पिठामुळे या भाजीला छान असा घट्टपणा येणार आहे. आता बेसन पीठ कच्चं वापरलेलं आहे आणि आपण लगेचच 2 ते 3 मिनिटात झाकण ठेवून हे भाजून घेणार आहोत. आता पाहू शकता हा मसाला आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. दुसरीकडे चवळीसुद्धा आपली शिजलेली आहे. आता शिजून जी आपण घेतलेली चवळी आहे ती पाहू शकता पाण्यासहित आपण ही या तयार केलेल्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. आणि आता आपण वरून चवीप्रमाणे मीठ घालून छान अशी मिक्स करून घेणार आहोत ही चवळीची भाजी.
लगेचच ही चवळी शिजल्या जाते आणि तुम्ही भिजू घातलेल्या चवळीच्या भाजीपेक्षा अशा पद्धतीने भाजी कराल तर तिची चव अप्रतिम येते. आता परत एकदा आपण यावर झाकण ठेवणार आहोत पाणी टाकण्या अगोदर आणि एक वाफ काढून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनिटाची यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला 1 ते 1.5 कप पाणी वापरायचं आहे. जास्तही ही भाजी पातळ नसते. आपण लग्न समारंभात किंवा हॉटेलमध्ये सुद्धा खातो तेव्हाही ही भाजी जास्त अशी पातळ नसते, त्यामुळे पाणी तुम्ही बेतानेच वापरा. आता यामध्ये मी थोडं पाणी कमी वाटत होतं तर आणखी यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता अशा पद्धतीने ही भाजी पाहू शकता आपली तयार झालेली आहे. यावर मी कोथिंबीर घालणार आहे बारीक कापून घेतलेली आणि एक वाफ काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजीला घट्टपणासुद्धा किती छान आलेला आहे. झाकण ठेवणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर आपण करणार आहोत आता कढी. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही कढी करणार आहोत. यामध्ये मी सुरुवातीला 4 चमचे एवढं बेसन पीठ घातलेलं आहे. आपल्याला जास्तही घट्ट किंवा पातळ अशी कढी करायची नाही. आता हे ताक जर म्हणाल तर तुम्ही 2 ग्लास एवढं ताक असेल तर यामध्ये 4 चमचे बेसन पीठ व्यवस्थित होतं. आता आपण कढीला फोडणीची तयारी करणार आहोत. तेल टाकल्यानंतर तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मोहरी छान अशी फुटू द्यायची तेलामध्ये, तेव्हा कढीला छान अशी चव येते. इथे मी अर्धा चमचा कडू मेथी घातलेली आहे आणि लहान अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. एक कापून घेतलेली हिरवी मिरची, कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. छान असा कढीपत्तासुद्धा आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे आणि यामध्ये मी हळद घातलेली आहे लहान पाव चमचा एवढी. आता आपल्याला हे पूर्ण छान असं तेलात भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं लसूण आलं हे सुद्धा यामध्ये घालायचं आहे. लसूण आलंसुद्धा जाड वापरल्यामुळे तेलात परतून घ्यायचं होतं. आता जे लसूण आलं शिजल्यानंतर आपण जे ताक बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते आपल्याला यात घालायचं आहे फोडणीमध्ये आणि छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर आणि ही कढी आपण अशी छान मिक्स करून घ्यायची. आणि कढी ही छान सतत अशी ढवळत राहिल्यामुळे कढी अजिबातही आपली फुटत नाही आणि कढी केव्हाही छान अशी हाय फ्लेमवरच आपल्याला शिजवायची आहे. पाहू शकता तुम्ही किती छान प्लेन अशी कढी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने ही कढी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि कढीला सुद्धा आता उकळी आलेली आहे. अशीच आपल्याला ही कढी 2 ते 3 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर चला आता आपण दुसऱ्या आणखी एका रेसिपीकडे वळूया. आता आपण इथे करणार आहोत शिकरण. त्यासाठी घेतलेले आहेत 2 केळी, विलायची पावडर, साखर, 1 कप दूध आणि साजूक तूप.
तर आता आपण ज्या केळी आहेत त्या सोलून घेणार आहोत आणि आता आपण त्या केळीचे छान असे एका सुरीने काप करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये सुद्धा हे शिकरण केलं जातं, पण त्याची तेवढी छान अशी टेस्ट येत नाही. तर अशा पद्धतीने आपण छान असे बारीक बारीक अशा किंवा पातळ पातळ अशा स्लाईस करून घेणार आहोत याच्या. तर आता ह्या तयार केलेल्या ज्या स्लाईस आहेत त्या आपण एका चमच्याने किंवा फोकणी अशा छान अशा दाबून घेणार आहोत. त्यामुळे ते जे आपण स्लाईस केलेले आहेत त्या छान अशा बारीक होतील. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत सर्वात आधी साखर. तर साखर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता, तुम्ही गोड कितपत खाता. आता यामध्ये घालणार आहोत मी विलायची पावडर आणि त्यानंतर आपण दूध घालणार आहोत. दूध इथं मी गरम करून घेतलेलं आहे किंवा तुम्ही रूम टेम्परेचरचं सुद्धा दूध वापरू शकता. आता यामध्ये दूध घातल्यानंतर आपण यामध्ये साजूक तूप घालणार आहोत. तर साजूक तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, 2 किंवा 3 चमचेही, कारण तूप यामध्ये चवीला अप्रतिम लागतं. आणि आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं, कारण विदर्भात ही अशा पद्धतीने करण्याची एक पद्धत आहे शिकरण. तर आता आपण शिकरण तयार झालेलं आहे आपलं. तर अशा पद्धतीने आजची ही आपली थाळी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला ही आजची थाळी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि यातला कुठला पदार्थ तुम्हाला आवडला तोही मला कळवा. पुन्हा आपण अशाच एका थाळीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.